बीड जिल्ह्याचे विद्यमान खासदार अर्थात बजरंग बाप्पा सोनवणे आणि ज्यांची निवड रद्द व्हावी म्हणून काही कार्यकर्ते छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठामध्ये गेलेले आहेत, ते सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे आणि याच बजरंग बाप्पा सोनवणे यांची निवड जर रद्द झाली तर परत एकदा प्रीतमताई मुंडे या बीडच्या खासदार होऊ शकतात का? काय चित्र आहे, कशा पद्धतीची रियालिटी आहे, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात बीडचे खासदार गेल्या पाच महिन्यांपासून बीडचे जे खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांची जी निवड झालेली आहे त्या निवड प्रक्रियेवरती काहीतरी आक्षेप घेऊन किंवा काही गावातील मतदान झालेलं नाही अशा पद्धतीचा आक्षेप घेऊन किंवा काही ठिकाणच्या मतदानावरती बहिष्कार टाकून किंवा अशा पद्धतीचे अनेक आक्षेप घेऊन काही लोक किंवा भाजपचे काही कार्यकर्ते हे खंडपीठ छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या खंडपीठामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी या निवडीला आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका वकिलाच्या माध्यमातून ही लोकं त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने आता प्रकरण न्यायप्रविष्ट झालेलं आहे. तत्पूर्वी काही लोक फार मोठ्या प्रकारे काही पोस्ट टाकत आहेत, काही व्हिडिओ त्याच्यावरती बनत आहेत, अनेक व्हिडिओ काही समाज माध्यमामध्ये येत आहेत आणि एकूण चित्र अशा पद्धतीने भासवलं जात आहे की आता बजरंग बाप्पा सोनवणे यांची निवड रद्द होणार आहे आणि परत एकदा बीडच्या खासदार या प्रीतमताई मुंडे याच होणार आहेत. आणि याचं विश्लेषण मी फक्त एका मनीमध्ये करणार आहे आणि ती मनी हिंदी भाषेमधील आहे. मन आहे मुंगेरीलाल के हसीन सपने. होय, अशा पद्धतीचं हे चित्र आत्ता एकदाच झालेलं आहे का? तर नाही. अशा पद्धतीचं चित्र राजकारणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा आपण पाहत असतो. त्यातली दोन तीन फक्त उदाहरणं मी या ठिकाणी देणार आहे. जेव्हा लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल हाती यायला लागला आणि काँग्रेसला बऱ्याचशा जागा निवडून यायला लागल्या, काँग्रेसच्या जागा निवडून आल्याच्या नंतर जेव्हा की बी जे पी हा पक्ष क्रमांक एक वरती होता तरीसुद्धा काँग्रेसमधील लोकांना असं वाटत होतं की आता राहुल गांधी हे पंतप्रधान होणार आहेत आणि राहुल गांधींची सत्ता येणार आहे, काँग्रेसची सत्ता येणार आहे. तेव्हाचं चित्रसुद्धा अशाच पद्धतीनं होतं, मुंगेरीलाल के हसीन सपने. होय, काँग्रेसला फार कमी जागा होत्या, भाजपा हा क्रमांक एकचा पक्ष होता. राष्ट्रपती जर कुणाला आमंत्रण देणार होते, पंतप्रधान किंवा सरकार बनवण्यासाठी जर कुणाला आमंत्रण देणार होते तर ते बी जे पीला देणार होते. मात्र याकडे दुर्लक्ष करून काहीतरी आपल्या मनासारखं काहीतरी कल्पना विलास करण्याचा प्रयत्न काँग्रेसची मंडळी करत होती. आणि ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये लोकसभेचा निकाल लागल्याच्या नंतर भाजपला कुणी कुणी साथ दिली तर ते होते टी डी पीचे चंद्राबाबू नायडू, त्यानंतर जे डी यूचे नितीश कुमार आणि जे डी एसचे कुमारस्वामी यांनी त्यांना पाठिंबा हा जाहीर केलेला होता आणि एकत्रितपणे सरकार बनवणार अशा पद्धतीनं चर्चा एकीकडे सुरू होती आणि दुसरीकडे काँग्रेसची लोकं अशा पद्धतीचा कल्पना विलास करण्यामध्ये मशगूल होती की चंद्राबाबू नायडू, नितीश कुमार हे काँग्रेसला साथ देणार आहेत किंवा काँग्रेससोबत येणार आहेत किंवा भाजपची साथ सोडून या ठिकाणी येणार आहेत आणि काँग्रेसचंच सरकार बनणार आहे, राहुल गांधीचंच सरकार बनणार आहे, राहुल गांधी हेच या देशाचे पंतप्रधान होणार आहेत, अशाच पद्धतीचा कल्पना विलास हा केला जात होता. तो अनेक दिवस केला जात होता आणि आजही काँग्रेसची मंडळी किंवा देशातील फार मोठा जनसमुदाय अशाच पद्धतीनं विचार करतो किंवा कल्पना विलास करतो आणि ही J D J D U किंवा टी डी पी किंवा जे डी एसचे जे लोकं आहेत ती परत एकदा काँग्रेसकडे येतील आणि काँग्रेसला पाठिंबा देऊन पंतप्रधान कोण होतील तर राहुल गांधी होतील, अशा पद्धतीचा कल्पना विलास ही लोकं करत असतात. त्याला फक्त एकच उत्तर आहे आणि ते उत्तर आहे मुंगेरीलाल के हसीन सपने. दोन हजार एकोणीस माझं उदाहरण क्रमांक दोन आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे हे राष्ट्रवादी काँग्रेससोबत आले काँग्रेससोबत आले आणि त्यांनी एकत्रितपणे सरकार बनवलं. या राज्याचे मुख्यमंत्री कोण झाले तर उद्धव ठाकरे झाले आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर शिवसेनेचे संजय राऊत सुद्धा अशाच पद्धतीनं बोलताना आपण बघितलेले होते. ते थेटपणे अशा पद्धतीनं विश्लेषण करत होते की भारताचा भविष्यातला पंतप्रधान जर कोण असेल तर ते उद्धव ठाकरे असणार आहेत, जेव्हा की शिवसेनेच्या जागा या महाराष्ट्राच्या बाहेर नाहीत किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांच्या जागा दहा वीस अशाच पद्धतीच्या असतात. मात्र एक कल्पना विलास होता, कल्पना विलास असतो आहे, तो पुढेही असणार आहे. आणि संजय राऊत ज्या पद्धतीनं सांगत होते की या देशाचे पंतप्रधान जर कोण बनणार असतील तर ते उद्धव ठाकरे होते, त्याचं वर्णनसुद्धा आपण याच म्हणीच्या अनुषंगाने करू शकतो आणि ते असं असेल की मुंगेरीलाल के हसीन सपने. त्यानंतर माझं अजून एक उदाहरण मी देणार आहे, जे तिसरं उदाहरण आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार साहेब यांच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीने असतं. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा अशाच पद्धतीने वर्णन करत असतात की आता देशाचे पंतप्रधान हे शरद पवार असतील किंवा या देशाचे राष्ट्रपती जर कोणी होऊ शकतात तर ते सुद्धा शरद पवार असू शकतात. जेव्हा जेव्हा या देशामध्ये गेल्या दहा वीस वर्षापासून जेव्हा राष्ट्रपती पदाची निवडणूक सुरू असते तेव्हा आत्ता राष्ट्रपती पदाची माळ ही शरद पवार यांच्या गळ्यात पडणार आहे अशा पद्धतीचं विश्लेषण करायला सुरुवात होते आणि त्यांचे कार्यकर्ते अशा पद्धतीनं वर्णन करत असतात. जेव्हा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार किंवा खासदार लोकसभेमध्ये किती गेलेले असतात, यावर्षी ते दहा गेलेले आहेत, मात्र यापूर्वी सात आठ नऊ असा एक अंकी आकडा असतो आणि तरीसुद्धा हे कार्यकर्ते त्यांचे कार्यकर्ते अशा पद्धतीची स्वप्न पाहत असतात. त्याचं वर्णनसुद्धा आपण एकाच वाक्यात करू शकतो आणि ते वाक्य आहे मुंगेरीलाल के हसीन सपने.
आता गेल्या पाच महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली, त्याच्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे हे जिंकले. जिंकल्याच्या नंतर काही गोष्टींना आक्षेप घेऊन किंवा काही मतदानाच्या काही त्रुटींवरती आक्षेप घेऊन काही लोक किंवा भाजपचे काही कार्यकर्ते हे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या खंडपीठामध्ये पोहोचलेले आहेत, गेलेले आहेत. वकिलाच्या मार्फत त्यांनी न्यायालयामध्ये अशा पद्धतीची याचिका दाखल केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने ह्या या याचिकेचा जरी निकाल हा बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या विरोधात जरी लागला तरीसुद्धा लगेचच्या लगेच प्रीतमताई मुंडे अगदी दुसऱ्याच दिवशी खासदार होतील अशा पद्धतीने नसतं. जरी त्यांची निवड रद्द झाली, बजरंग बाप्पा सोनवणे यांची निवड जरी रद्द झाली तरी परत एकदा निवडणूक होऊ शकते. त्यानंतर मग दोन उमेदवार उभे राहू शकतात, ज्यामध्ये एक उमेदवार आपण खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे राहतील असं जरी गृहीत धरलं तरी समोरून लगेचच प्रीतमताई मुंडेच येतील असं आपण म्हणू शकत नाही. दुसराही कुठला तरी उमेदवार येऊ शकतो. पंकजाताई सुद्धा परत एकदा उभ्या राहू शकतात किंवा दुसरा कुठला तरी एखादा उमेदवार दिला जाऊ शकतो. समजा आपण गृहीत धरलं की प्रीतमताई मुंडे यांनाच उमेदवारी मिळाली, भाजपकडून मिळाली, तरीसुद्धा लगेचच प्रीतमताई मुंडे अगदी एका रात्रीत निवडून येतील अशा पद्धतीनंही चित्र नसतं. निवडणूक होईल, प्रचार होईल आणि ज्या पद्धतीने दोन हजार चोवीस मे दोन हजार चोवीसमध्ये ज्या पद्धतीने बजरंग बाप्पा सोनवणे जिंकलेले होते तेच परत एकदा जिंकण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीसुद्धा हे सगळे प्रश्न असताना सुद्धा अनेक लोक आणि अनेक यूट्यूबर्स, अनेक व्हॉट्सअपवरती पोस्ट अशा पद्धतीचे असतात की आता लगेचच बीडचा खासदार बदलणार आहे आणि बीडच्या खासदार या प्रीतमताई मुंडे असणार आहेत. याचं एका वाक्यात विश्लेषण फक्त आपण एवढंच करू शकतो की मुंगेरीलाल के हसीन सपने अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. आपण अजूनही नवीन असून किंवा माझ्या चॅनलवरती अनेक वेळा येऊनही अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.